धानकीतील अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणी नाराधन शिक्षकास फाशीची शिक्षा देण्याची पद्मशाली समाजाची मागणी उमरखेड तालुक्यातील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या तथाकथित शिक्षकाने फोस लावून लैंगिक अत्याचार केल्याने पीडितेचा मृत्यू झाला आहे या धकादायक आरोपी शिक्षकास शिक्षा देण्यात यावी अशी ठाम मागणी हिमायतनगर तालुक्यातील पद्मशाली समाज केली आहे या संदर्भात हिमायतनगर येथील तहसीलदार व पोलीस ठाण्याचे ठाण्यामार्फत महा, महाराष्ट्राचे गृहमंत्री जिल्हाधिकारी नांदेड तसेच पोलीस अधीक्षक नांदेड यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले आहे या निवेदनात आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यासह त्यांचे भाऊ व इतर सहकार्यांवर कठोर कारवाई करावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे तसेच या प्रकरणाचा तपास पूर्ण करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा विशेष सरकारी वकील नेमावा जेणेकरून पीडित कुटुंबास त्वरित न्याय मिळेल अशी ही अपेक्षा पद्मशाली समाज बांधवांनी व्यक्त केली आहे यावेळी मोठ्या संख्येने पद्मशाली समाज बांधव उपस्थित होते जय मार्कंडे आम्ही हिमायतनगर येथील सर्व पद्मशाली समाज बांधव आज आमच्या ढानकी येथे घडलेल्या घटनेबद्दल आम्ही ही प्रतिक्रिया देत आहे आणि आमच्या तिथं जे कोचिंग क्लासेसमध्ये जी अमानवीय घटना घडलेली आहे त्याबद्दल आम्हाला बोलायचं आहे सहशिक्षक असलेले आणि शिक्षक असलेले दोन्ही कोचिंग क्लास मधले आरोपी आहेत ना त्यांनी पद्मशाली समाज बांधवाच्या एका अल्पवयीन मुलीवर अमानवीय कृत्य केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्या आरोपीला पोस्को अंतर्गत फाशीची शिक्षा ची मागणी करत आहे तरी यासाठी आमच्या तालुक्यातील सर्व समाज बांधव आणि इतर हिंदू बांधव हे सर्व सर्वांचं म्हणणं आहे की आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्या मागणीसाठी आम्ही पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना दोघांना पण निवेदन दिलेलं आहे आमची मागणी आहे लवकरात लवकर राहिलेले पण दोन आरोपी हे अटक झाले पाहिजे आणि आमच्या आमच्या मुलीवर जे अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत आमची एवढीच प्रार्थना आहे लवकरात लवकर राहिलेले दोन आरोपीसुद्धा पकडल्या जावं आणि त्या मुलीला न्याय मिळावं